तर मित्रांनो, आज आहे एक मे, अर्थातच महाराष्ट्राचा सर्वात मोठा सण म्हणजे महाराष्ट्र दिन. आणि याच महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने सर्व प्रेक्षकांना आर के प्रॉपर्टी न्यूजकडून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आपण पाहतो की सातत्यानं जे काही नवीन नवीन अपडेट येतात mhada किंवा सिडकोकडून, ते अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतोय. आणि एक नवीन स्कीम mhadaने लॉन्च केलेली आहे नुकतीच, म्हणजे दहा एप्रिलपासून त्याचा शुभारंभ केलेला आहे. आणि त्या स्कीमचं नाव आहे book my home. Book my home ही एक नवीन स्कीम आता योजना आणलेली आहे mhadaने. ह्याच्यापूर्वी mhadaच्या लॉटरीच्या माध्यमातून घरी विकली विकली जायची, प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य या अंतर्गत घरी विकली जायची. पण आता मात्र नव्याने एक नवीन प्लॅटफॉर्म mhadaने उपलब्ध केलेला आहे, बुक माय होम. आता या अंतर्गत मित्रांनो पुणे या ठिकाणी आपण पाहिले की नुकतीच लॉटरी आलेली आहे, त्या अंतर्गत सुद्धा बऱ्याच ठिकाणी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याची ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया सुरू आहे. पण आता इतक्यातच काल अर्थातच अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती mhadaचे उपाध्यक्ष माननीय संजी श्री संजीवजी जयस्वाल यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे आणि त्याच्यासाठी जे काही ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया आहे ती आता सुरू झालेली आहे. नेमका ही योजना कुठे कुठे जाहीर केलेली आहे, त्याच्यामध्ये किती घरे आहेत, त्याच्यात किमती काय आहेत, कार्पेट एरिया काय आहे, हे सगळं आज आपण सविस्तरित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज. तर मित्रांनो, आता सध्या जी काही mhadaची पुण्याची लॉटरी सुरू आहे किंवा पुण्याची योजना सुरू आहे, त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या चॉईसनुसार घरे घेऊ शकता. तसंच आता जी काही नवीन लॉटरी mhadaने लॉन्च केलेली आहे तीन हजार आठशे पंधरा घरांची, ती केलेली आहे बोळिंज विरार या ठिकाणी. आता याच्यापूर्वी बोळिंज येथील घरे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या अंतर्गत उपलब्ध केलेली होती, पण त्याला सुद्धा हवा तसा प्रतिसाद मिळाला नाही. आणि त्याच्या मागची कारण आपल्याला माहिती आहे की बऱ्याच अंशी किमती हे कारणी कारणीभूत होतं, आजूबाजूच्या लोकॅलिटी असेल किंवा भौतिक सोयीसुविधा असतील हे कारणीभूत होतं. परंतु आता बऱ्यापैकी ह्या सुविधेमध्ये वाढ करण्यात आल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आणि आता हे जे काही घरे आहेत त्याच्या किमतीसुद्धा बऱ्याच प्रमाणात कमी करण्यात आलेल्या आहेत. आता नवीन जी काही स्कीम आली मित्रांनो, बुक माय होम, अर्थातच आपण त्याला म्हणजे आम्ही त्याला माझे पसंतीचे mhadaचे घर असं आपण नाव देऊ शकतो, कारण या योजनेअंतर्गत तुम्हाला तुमच्या मनपसंतीचं घर निवडण्याची संधी मिळणार आहे. अर्थातच फ्लॅट नंबर तुम्ही निवडू शकता, फ्लोअर नंबर तुम्ही निवडू शकता, बिल्डिंग तुम्ही निवडू शकता, तुम्हाला एकाला एक लागून घरे हवे असतील तर तुम्ही ते स्वतः निवडू शकता. म्हणून प्रथम येण्यास प्रथम प्राधान्यामध्ये हा ऑप्शन नव्हता, म्हणजे एकाला जर एकाच फ्लोअरला दोन घरे हवे असतील तर तो ऑप्शन मिळत नव्हता. पण इथे मात्र तुम्हाला एकाच फ्लोअरवरती एकाला एक लागून असलेली दोन घरे जर घ्यायची असेल तर ती संधी तुम्हाला इथे मिळणार आहे, कारण तुम्हाला हे घर स्वतः चॉईस करून, ऑनलाईन चॉईस करून तुम्हाला त्याचे सिलेक्शन करायची किंवा पसंती द्यायची आहे. आता याच्यामध्ये जी काही प्रोसेस राबवली जाणार आहे ती तुम्हाला डायरेक्ट जे काही अनामत रक्कम आहे ती भरायची आहे, कन्फर्म कन्फर्मेशन द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर कन्फर्मेशन झाल्याच्यानंतर तुम्हाला घराची उर्वरित किंमत भरावी लागणार आहे. आणि यानंतर जवळजवळ तेरा हजार घरांची योजना ही म्हाडातर्फे जाहीर केली जाणार आहे, ती आणली जाणार आहे. तर आता या ठिकाणी जे काही घरे उपलब्ध केलेली आहेत म्हणजे बोळीर विरांज या ठिकाणी पाहिले की मागणी खूप कमी होती, कारण तिथे रिस्पॉन्स खूप कमी होता. पण आता बऱ्यापैकी त्याच्यामध्ये सुधारणा केल्यामुळं मागील काही दिवसामध्ये, मागील एक ते दोन महिन्यामध्ये या घरांच्या विक्रीमध्ये वाढ झाल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पण आता जी काही घरे उपलब्ध आहेत मित्रांनो त्या त्यामध्ये तीन प्रकारचे घरे आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता याच्यामध्ये वन बी एच केची घरे आहेत मित्रांनो, ज्यांचा कार्पेट एरिया तीस पूर्णांक अडुसष्ट thirty point sixty eight square metre आहे, अर्थातच तीनशे तीस स्क्वेअर फीट कार्पेट एरियाची एक हजार नऊशे सदुसष्ट घरे उपलब्ध केलेली आहेत. त्यांची किंमत तेवीस लाख अठ्ठावीस हजार पाचशे सहासष्ट ठेवण्यात आलेली आहे. दुसरी आहेत वन बी एच केची घरे, ज्याच्यामध्ये कार्पेट एरिया चाळीस ते बेचाळीसच्या दरम्यान आहे, चाळीस ते बेचाळीस स्क्वेअर मीटर, अर्थातच चारशे पस्तीस ते चारशे चाळीसच्या आसपास या कार्पेट एरिया आहे आणि ती एकूण नऊशे सत्तर घरे उपलब्ध आहेत आणि त्यांची किंमत पंचवीस लाख एकोणऐंशी हजार तीनशे पन्नास ते सव्वीस लाख सत्याऐंशी हजार आठशे आठशे सदुसष्ट एवढी आहे. नंतर टू बी एच केची घरे आहेत. टू बी एच केचं कार्पेट एरिया मित्रांनो बासष्ट पूर्णांक ऐंशी स्क्वेअर मीटर, अर्थातच सहाशे पंच्याहत्तर स्क्वेअर फीटची घरे आहेत आणि एकूण आठशे अठ्ठ्याहत्तर घरे उपलब्ध आहेत. किंमत आहे एक्केचाळीस लाख एक्क्याऐंशी हजार आठशे चौतीस रुपये. म्हणजे अशी तीन प्रकारची घरे, वेगवेगळ्या प्रकारची घरे आहेत. याच्यामध्ये एकूण चौदा संकेतांक आहेत मित्रांनो, त्या चौदा संकेतांकामध्ये तुम्ही तुमच्या चॉईसनुसार घरे घेऊ शकता. आता मी तुम्हाला स्क्रीनवरती घेऊन जाणार आहे आणि दाखवणार आहे की नेमका कोणत्या कोणत्या या संकेतांकामध्ये घरे किती आहेत, नेमका कोणत्या कोणत्या प्रवर्गासाठी किती घरे आहेत आणि एकंदरीत याचं शेड्यूल, टाइम टेबल जे काय, जे काही वेळापत्रक आहे ते नेमकं काय आहे, हे सगळं पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
आता या ठिकाणी मित्रांनो आपल्याला साईटवर जाण्यासाठी सर्वात प्रथम लॅपटॉपच्या स्क्रीनवरती तुम्हाला दाखवतो मी. या ठिकाणी आपल्याला टाईप करायचं आहे book my home. Book my home अर्थातच बुक माय होम टाईप केल्याच्या नंतर इथे तुम्ही पाहू शकता Mhada F C F S housing scheme, ज्याला H T T P S hash slash slash book my home dot mhada dot G O V dot in ही संकेतस्थळ आहे. या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही क्लिक करायचं आहे. याच्यानंतर अशा प्रकारचा पेज ओपन होईल. हा पेज ओपन झाल्याच्या नंतर affordable housing for all a better future इथे बुक नावरती क्लिक करू शकता जर तुमचं रजिस्ट्रेशन करायचं असेल तर. पण आता आपल्याला फक्त स्कीमची माहिती पाहिजे आहे म्हणून मी व्ह्यू स्कीमवरती क्लिक करतो. व्ह्यू स्कीमवरती क्लिक केल्याच्या नंतर इथे तुम्हाला पुण्याची माहिती मिळेल, पुण्यामध्ये कोणत्या कोणत्या ज्या काही योजना सुरू आहेत त्याची माहिती मिळेल आणि ते बाजूला कोकण मंडळाची तुम्हाला एक विंडो दिसणार आहे, त्या विंडोवरती क्लिक करायचं आहे. इथे ती जी काही माहिती दिली मित्रांनो कोकण मंडळासाठी तुम्हाला फक्त स्कीम कोड क्रमांकानुसार माहिती मिळणार आहे. तर पहिला आपण इम्पॉर्टंट डेट्स पाहूया काय काय आहेत. ॲप्लिकेशन स्टार्ट तीस एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजे कालच याची सुरुवात झालेली आहे दुपारी साडेतीन वाजता. E M D payment start, E M D payment झालेला आहे मित्रांनो, काल दुपारी साडेतीन वाजता सुरू झालेला आहे. ॲप्लिकेशन एंड, आता अतिशय महत्त्वाचे की नेमकं याची संपणार कधी आहे तर तीस एप्रिल दोन हजार सव्वीस, अर्थातच पुढच्या वर्षीच्या तीस तारखेला ही लॉटरी संपणार, ही स्कीम संपणार आहे. तोपर्यंत ही स्कीम वर्षभर चालू राहणार आहे, सुरू राहणार आहे. ऑनलाईन इन पेमेंट तीस एप्रिल दोन हजार सव्वीस दुपारी साडेतीन वाजेपर्यंत. R T G S N E F T E M D payment एक मे दोन हजार सव्वीस रात्री दहा वाजेपर्यंत, आठ वाजेपर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन सॉरी पेमेंट करू शकता एक मे दोन हजार सव्वीस पर्यंत. आता सगळ्यात महत्त्वाचं स्कीम, स्कीम्स नुसार आपण माहिती पाहणार आहोत नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी किती स्कीम आहेत, कारण सगळ्याची स्कीमची मी तुम्हाला माहिती या ठिकाणी सांगणार आहे. तर पहिली पहा मित्रांनो, तुम्हाला यासाठी स्कीमची माहिती पाहण्यासाठी इथे जे काही सिलेक्ट लोकेशन आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, कारण इथे तुम्हाला number of unit, carpet area, cost हे तिन्ही गोष्टी तुम्हाला दिसत आहेत. पण अजून डिटेल पाहिजे असतील तुम्हाला कॅटेगरी वाईज तर तुम्ही अशा प्रकारचे इथे क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही इमारती पाहू शकता, इमारतीचं इथे पिक्चर दिलेलं आहे. अशा प्रकारच्या इमारती आहेत ज्या उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. इथे ही स्कीम आहे मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जे काही डिटेल्स आहेत स्कीमचे डिटेल आपण प्रत्यक्ष या ठिकाणी पाहणार आहोत. आता या ठिकाणी पहा, स्कीम कोड क्रमांक दोनशे छप्पन्न विरार बोळिंज या ठिकाणी कॅटेगरीज आहेत मित्रांनो, जनरल पब्लिक, एस सी आणि S T. Built-up area अडतीस पूर्णांक पस्तीस पस्तीस स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया तीस पूर्णांक अडुसष्ट स्क्वेअर मीटर, अर्थातच तीनशे तीस स्क्वेअर फीटची ही घरे आहेत. किंमत आहे मित्रांनो तेवीस लाख अठ्ठावीस हजार पाचशे सहासष्ट. ईएमडी तुम्हाला भरायची, अनामत रक्कम भरायची आहे तुम्हाला एक हजार रुपये. टोटल टेनेमेंट्स एकूण उपलब्ध घरे आहेत सातशे एकवीस. यामध्ये जनरल पब्लिक प्रवर्गासाठी पाचशे सत्याऐंशी, एस सी प्रवर्गासाठी अठ्याहत्तर आणि एस टी प्रवर्गाची छप्पन्न घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता यानंतर मित्रांनो दोनशे त्रेसष्ट स्कीम कोड क्रमांकाचे आपण सगळे डिटेल्स पाहूया. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची इमारत असणार आहे. इकडे तुम्ही सगळे डिटेल पाहून घ्या, या ठिकाणी दिलेले आहेत, त्यांनी सगळे डिटेल्स दिलेले आहेत. तर इथे तीनशे त्रेसष्ट असा त्याचा स्कीम कोड क्रमांक आहे. या ठिकाणी पहा कॅटेगरीज आहेत D T, G general public, N T, S C आणि S T. Built-up area अडतीस पूर्णांक पस्तीस स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया तीस पूर्णांक अडुसष्ट अर्थात तीनशे तीस स्क्वेअर स्क्वेअर फीट. किंमत आहे तेवीस लाख अठ्ठावीस हजार पाचशे सहासष्ट. ईएमडी एक हजार रुपये. टोटल घरे आहेत एक हजार चौऱ्याहत्तर. डी टी प्रवर्गासाठी पस्तीस घरे, जनरल पब्लिक सहाशे एक्क्याऐंशी घरे, एन टी प्रवर्ग अठ्ठावीस घरे, एस सी प्रवर्ग दोनशे आठ घरे आणि एस टी प्रवर्ग एकशे बावीस घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक तुम्ही पाहू शकता दोनशे चौसष्ट, याच्या पण डिटेल्स पाहू. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ह्या इमारती अशा प्रकारचे इमारती म्हणजे कॉम्प्लेक्स तो सेमच आहे मित्रांनो, त्याच्यात जास्त काही फरक नाहीये. फक्त आपण जे काही डिटेल्स आपल्याला इथे मिळणार आहे ते डिटेल्स आपण प्रत्येक डिटेल वेगवेगळे पाहतोय. या ठिकाणी पहा स्कीम कोड क्रमांक दोनशे चौसष्ट, कॅटेगरी आहे जनरल पब्लिक, एस सी आणि एस टी. बिल्डअप एरिया पंच्याहत्तर पूर्णांक पन्नास स्क्वेअर मीटर, अर्थात कार्पेट एरिया आहे बासष्ट पूर्णांक आठ, सहाशे पंच्याहत्तर स्क्वेअर फीटची घरे आहेत. किंमत आहे एक्केचाळीस लाख एक्क्याऐंशी हजार आठशे चौतीस. ईएमडी भरायची दहा हजार रुपये. इथे उत्पन्नाची अट नाहीये. टोटल टेनेमेंट्स आहेत मित्रांनो चारशे छत्तीस आणि या ठिकाणी जनरल पब्लिकसाठी तीनशे त्र्याऐंशी घरे, एस सी प्रवर्ग तेवीस घरे आणि एस टी प्रवर्गासाठी तीस घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत.
यानंतर स्कीम कोड क्रमांक क्रमांक चारशे चौऱ्याहत्तर आपण त्याचे डिटेल्स पाहूया, काय काय आहे ते, काय काय माहिती दिलेली आहे तुम्ही पाहू शकता. स्कीम कोड क्रमांक चारशे चौऱ्याहत्तर कॅटेगरी आहे general public, D T, general public, N T, S C आणि एस टी. बिल्डअप एरियाचा वेगळा आहे मित्रांनो, त्रेसष्ट त्रेचाळीस पूर्णांक पंचेचाळीस ते पंचेचाळीस पूर्णांक सत्तावीस स्क्वेअर मीटर. इथे तुम्ही कार्पेट एरिया मी सांगितलं की थोडाफार फरक या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे, म्हणजे जवळजवळ चारशे पस्तीस ते चारशे चाळीस एरियाची ही घरे आहेत. किंमत आहे मित्रांनो पंचवीस लाख एकोणऐंशी हजार तीनशे पन्नास ते सव्वीस लाख सत्याऐंशी हजार आठशे सदुसष्ट, म्हणजे ज्यांचा कार्पेट एरिया चाळीस एक पूर्णांक एकेचाळीस आहे त्यांची किंमत पंचवीस लाख एकोणऐंशी, ज्यांचा कार्पेट एरिया बेचाळीस पूर्णांक अकरा स्क्वेअर मीटर त्यांची किंमत सव्वीस लाख सत्याऐंशी हजार. ई एम डी तुम्हाला हजार रुपये एक दहा हजार रुपये भरायचे आहे. ती एकूण उपलब्ध घरे तीनशे पंच्याहत्तर. आणि या ठिकाणी जे काही अन्य तीन मिनिटं जे काही घरे आहेत ती डी टी प्रवर्गासाठी आठ घरे, जनरल पब्लिक प्रवर्गासाठी दोनशे तीन घरे, एन टी प्रवर्गासाठी पंचवीस घरे आणि एस सी प्रवर्गासाठी एकशे पस्तीस घरे, एस टी प्रवर्ग चार घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक दोनशे सत्तावन्न त्याचे काय डिटेल आहे ते आपण पाहूया. इथे पहा तुम्ही स्कीम कोड क्रमांक दोनशे सत्तावन्न बोळिंज विराचे सगळे स्कीम आहेत मित्रांनो. कॅटेगरी आहे जनरल पब्लिक, एस सी प्रवर्ग, बिल्डअप एरिया या ठिकाणी आहे अठ्याहत्तर पूर्णांक पन्नास स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया बासष्ट पूर्णांक आठ स्क्वेअर मीटर, अर्थातच सहाशे पंच्याहत्तर स्क्वेअर फीट या कार्पेट एरियाची घरे आहेत. किंमत आहे एकेचाळीस लाख एक्याऐंशी हजार आठशे चौतीस, ई एम डी भरायचे दहा दहा हजार रुपये. एकूण उपलब्ध घरे दोनशे सत्तावीस, जनरल पब्लिक प्रवर्गासाठी दोनशे सात आणि एस सी प्रवर्गासाठी वीस घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक दोनशे सत्तावन्न बी झिरो दोन म्हणजे जुनी स्कीम आहे, याच्याने याच्यामध्ये पहा काय काय माहिती दिलेली आहे. तर इथे पहा स्कीम कोड क्रमांक सांगितलेला आहे दोनशे सत्तावन्न बी दोन. या ठिकाणी कॅटेगरी आहे एन टी आणि S T, carpet area buildup area आहे अठ्ठ्याहत्तर पूर्णांक पाच, कार्पेट एरिया बासष्ट पूर्णांक आठ, अर्थात सहाशे पंच्याहत्तर square metre square feet sorry. किंमत आहे एकेचाळीस लाख एक्याऐंशी हजार आठशे चौतीस रुपये, ई एम डी दहा हजार रुपये. एकूण उपलब्ध घरे आहेत आठ, एन टी प्रवर्गासाठी सात आणि एस टी प्रवर्गासाठी एक घर उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. यानंतर स्कीम कोड क्रमांक चौसष्ट दोनशे चौसष्ट ए याची आपण माहिती पाहूया. या ठिकाणी बघा फक्त एस सी प्रवर्गासाठी घरे आहेत मित्रांनो. तर इथे तुम्ही माहिती पहा, या ठिकाणी कॅटेगरी आहे एस सी प्रवर्ग, का बिल्डअप एरिया आहे अठ्ठ्याहत्तर पूर्णांक पाच, कार्पेट एरिया आहे बासष्ट पूर्णांक आठ स्क्वेअर मीटर, किंमत आहे एकेचाळीस लाख एक्याऐंशी हजार आठशे चौतीस, ई एम डी आहे दहा हजार रुपये. एकूण उपलब्ध घरे आहेत दोन, जी एस सी प्रवर्गासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यानंतर तुम्ही पाहू शकता स्कीम कोड क्रमांक दोनशे चौसष्ट ए दोन हे ह्याची आपण माहिती पाहूया. या ठिकाणी पहा मित्रांनो काय काय माहिती दिली आहे, कारण इमेजेस तर अवेलेबल नाहीत, पण माहिती पहा या ठिकाणी. कॅटेगरी आहे एस सी आणि S T, buildup area अठ्ठ्याहत्तर पूर्णांक पाच स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया बासष्ट पूर्णांक आठ स्क्वेअर मीटर अर्थात सहाशे पंच्याहत्तर स्क्वेअर फीट, किंमत आहे एकेचाळीस लाख एक्याऐंशी हजार आठशे चौतीस, ई एम डी आहे दहा हजार रुपये. एकूण उपलब्ध घरे आहेत तेरा, त्याच्यापैकी एस सी प्रवर्गासाठी बारा आणि एस टी प्रवर्गासाठी एक घर उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे.
यानंतर पहा स्कीम कोड क्रमांक दोनशे चौऱ्याहत्तर ए. आता दोनशे चौऱ्याहत्तर ए ची आपण डिटेल पाहण्यासाठी सिलेक्ट लोकेशनवरती क्लिक करायचं आहे. सिलेक्ट लोकेशन लोकेशन आल्यावर आपल्याला ही माहिती या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे. कॅटेगरी आहे D T, general public, N T, S C आणि एस टी. बिल्डअप एरिया त्रेचाळीस पूर्णांक पंचेचाळीस आणि ते पंचेचाळीस पूर्णांक सत्तावीस, कार्पेट एरिया चाळीस पूर्णांक एक्केचाळीस ते बेचाळीस पूर्णांक अकरा स्क्वेअर मीटर. किंमत आहे मित्रांनो पंचवीस लाख एकोणऐंशी हजार तीनशे पन्नास ते सव्वीस लाख सत्याऐंशी हजार आठशे सदुसष्ट. ई एम डी आहे दहा हजार रुपये आणि एकूण उपलब्ध घरे आहेत पाचशे सहासष्ट. यापैकी डी टी प्रवर्गासाठी सव्वीस घरे, जनरल पब्लिक प्रवर्गासाठी तीनशे सदतीस घरे, एन टी प्रवर्गासाठी तेरा घरे, एस सी प्रवर्गासाठी एकशे तीस घरे आणि एस टी प्रवर्गासाठी साठ घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक चार दोनशे चौऱ्याहत्तर बी. आता दोनशे चौऱ्याहत्तर बी ची आपण डिटेल पाहूया, कारण ते फक्त जनरल पब्लिक प्रवर्गासाठी सगळे घरे आहेत मित्रांनो. तर बिल्डअप एरिया पंचेचाळीस पूर्णांक तेच आहे त्रेचाळीस पूर्णांक पंचेचाळीस ते पंचेचाळीस पूर्णांक सत्तावीस स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया चाळीस पूर्णांक एकेचाळीस ते बेचाळीस पूर्णांक अकरा स्क्वेअर मीटर. किंमत आहे पंचवीस लाख एकोणऐंशी हजार तीनशे पन्नास ते सव्वीस लाख सत्याऐंशी हजार आठशे सदुसष्ट. ई एम डी दहा हजार रुपये. एकूण उपलब्ध घरे आहेत एकोण एकोणसत्तर जी जनरल पब्लिक प्रवर्गासाठी आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक दोनशे अठ्ठ्याहत्तर ए. आता दोनशे अठ्ठ्याहत्तर ए ची आपण डिटेल पाहूया का काय काय दिलेली आहेत ते. तर पहा या ठिकाणी कॅटेगरी आहे जन D T, general public, N T, S C आणि एस टी. बिल्डअप एरिया आहे मित्रांनो त्रेसष्ट पूर्णांक ब्याण्णव ते सहासष्ट पूर्णांक तेवीस किलोमीटर आणि कार्पेट एरिया चाळीस पूर्णांक चौसष्ट ते बेचाळीस पूर्णांक अकरा स्क्वेअर मीटर. किंमत आहे पंचवीस लाख चौतीस हजार छप्पन ते सव्वीस लाख सत्याऐंशी हजार आठशे सदुसष्ट. ई एम डी दहा हजार रुपये. एकूण उपलब्ध घरे आहेत एकोणतीस. त्याच्यापैकी डी टी प्रवर्गासाठी दोन घरे, जनरल पब्लिक प्रवर्गासाठी दोन घरे, एन टी प्रवर्गासाठी तीन घरे, एस सी प्रवर्ग सतरा घरे आणि एस टी प्रवर्ग पाच घरे उपलब्ध. याच्यानंतर पहा दोनशे सत्तावन्न डी. आता दोनशे सत्तावन्न डी मध्ये सुद्धा बरीच एकशे चार घरे उपलब्ध आहेत मित्रांनो जनरल पब्लिकसाठी. तर याचे डिटेल आपण पाहू शकतो या ठिकाणी. तर कॅटेगरी आहे जनरल पब्लिक, बिल्डअप एरिया अठ्ठ्याहत्तर पूर्णांक पाच स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया बासष्ट पूर्णांक आठ स्क्वेअर मीटर, की किंमत आहे एकेचाळीस लाख एक्क्याऐंशी हजार आठशे चौतीस, ई एम डी दहा हजार रुपये. एकूण उपलब्ध घरे आहेत एकशे चार जी जनरल पब्लिक प्रवर्गासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यानंतर बघा स्कीम कोड क्रमांक दोनशे त्रेसष्ट ए झिरो टू म्हणजे दोन. याच्यामध्ये बघा तुम्ही पाहू शकता जनरल पब्लिकसाठी नऊ घरे आहेत. बिल्डअप एरिया अडतीस पूर्णांक पस्तीस स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया तीस पूर्णांक अडुसष्ट स्क्वेअर मीटर, किंमत आहे तेवीस लाख अठ्ठावीस हजार पाचशे सहासष्ट, ई एम डी दहा हजार रुपये आणि एकूण नऊ घरे जनरल पब्लिक प्रवर्गासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक आहे दोनशे त्रेसष्ट डी. आता दोनशे त्रेसष्ट डी मध्ये सुद्धा फक्त आणि फक्त जनरल पब्लिक प्रवर्गासाठीच घरे आहेत मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. तर इथे सगळे डिटेल्स आपण वारंवार दाखवत आहोत. तर या ठिकाणी पहा कॅटेगरी आहे जनरल पब्लिक, बिल्डअप एरिया अडतीस पूर्णांक पस्तीस स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया तीस पूर्णांक अडुसष्ट अर्थात तीनशे तीस स्क्वेअर फीटची घरे आहेत. किंमत आहे तेवीस लाख अठ्ठावीस हजार पाचशे सहासष्ट रुपये, ई एम डी दहा हजार रुपये. एकूण एकशे त्रेसष्ट घरे उपलब्ध आहेत जी जनरल पब्लिक प्रवर्गासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत.
आणि आणि यानंतर मित्रांनो शेवटचा स्कीम कोड क्रमांक आहे दोनशे चौसष्ट डी. आता दोनशे चौसष्ट डी मध्ये सुद्धा अठ्ठ्याऐंशी घरे आहेत मित्रांनो, जी जनरल पब्लिक प्रवासासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तर इथे डिटेल पहा तुम्ही, बिल्डअप एरिया अठ्ठ्याहत्तर पूर्णांक पाच स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया बासष्ट पूर्णांक आठ स्क्वेअर मीटर, कॉस्ट आहे, किंमत आहे एकेचाळीस लाख एक्याऐंशी हजार आठशे चौतीस, ई एम डी आहे दहा हजार रुपये. टोटल उपलब्ध घरे आहेत अठ्ठ्याऐंशी, जी जनरल पब्लिक प्रवासासाठी उपलब्ध आहे. ही सगळी घरे मित्रांनो ऑलमोस्ट रेडी टू मूव्ह आहेत, तयार घरे आहेत.
तर एकंदरीत तुम्हाला समजलं समजलं असेल मित्रांनो की नेमका कशा प्रकारे साईटला व्हिजिट करायचं आणि कशा प्रकारे यामध्ये सगळी माहिती दिलेली आहे आपण पाहिलेलं आहे. पुढील भागात आपण नेमकं यासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन कसं करायचं आणि ऑनलाईन अर्ज कसा करायचा ही संपूर्ण माहिती सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.